मांडा, चला पटापट घ्या. त्याच्यानंतर अभिजीत वंजारी. आजचा औचित्य. हो, मी तर मला वाटलं आले नाहीत.
त्यांचं तयार नाही म्हणतात सभापती.
सांगितलं बरं झालं, मी इकडे बघते.
सभापती महोदय, मला या सभागृहामध्ये औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये एका महत्वाच्या विषयावर सभागृहाच्या कारवाईकरता हा मुद्दा मांडायचा आहे. MD Ayurveda प्रवेशामध्ये डोमिसाईल प्रमाणपत्र बंधनकारक नसल्याने मराठी मुलांवर अन्याय होत आहे अशा पद्धतीची भावना सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. परप्रांतीयांना अवाजवी फायदा होत असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये शासकीय आणि अनुदानित आयुर्वेदिक कॉलेजची संख्या खाजगी कॉलेजच्या तुलनेने कमी असल्याने काही मराठी विद्यार्थी BMS पदवी शिक्षणासाठी अन्य राज्यामध्ये प्रवेश घेत आहे. महाराष्ट्रातील डोमिसाईल प्रमाणपत्र असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अन्य राज्यातून पदवी घेतल्यास पुढील MD प्रवेशाकरता त्यांना नियम 2.2 नुसार महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थी आउट ऑफ महाराष्ट्र अशा अन्यायकारक वर्गवारीत टाकण्यात येत आहे. अशा मराठी विद्यार्थ्यांना 85% स्टेट कोट्यात प्रवेश दिला जात नाही. तसेच नियम 4.5 प्रमाणे घटनात्मक आरक्षणाच्या लाभापासून वंचित ठेवण्यात येत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. या मूळच्या मराठी विद्यार्थ्यांना अन्यायकारक वर्गवारीचा नियम 2.2 व नियम 7.1 नुसार प्रचंड फी असणाऱ्या खाजगी कॉलेजमधील मॅनेजमेंट कोट्यातील जागा दिल्या जात असून विद्यावेतनही देत नसल्यामुळे या मराठी विद्यार्थ्यांवर 25 ते 30 लाख रुपये जास्तीची फी त्याचा बोजा या ठिकाणी पडत आहे. मात्र परप्रांतातील विद्यार्थ्यांकडे येथील डोमिसाईल प्रमाणपत्र नसताना केवळ महाराष्ट्रातून पदवी घेतल्यास स्टेट कोट्यात व कमी फीमध्ये प्रवेश तसेच विद्यावेतनही बहाल करण्यात येते आणि त्याच्यामुळे मध्य प्रदेश, कर्नाटक या राज्याने MD प्रवेशाकरता त्यांच्या स्थानिक नागरिकांच्या हिताचे नियम केले असताना महाराष्ट्रात मात्र मूळ मराठी विद्यार्थ्यांवर कशा पद्धतीने अन्याय होत आहे हे दिसून येत आहे. शासनाच्या या सावळ्या गोंधळामुळे गेल्या 7 वर्षात MD आयुर्वेदच्या 850 जागा रिकाम्या ठेवून मराठी मुलांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. करिता महाराष्ट्राचे डोमिसाईल प्रमाणपत्र असणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्याने इतर राज्यातून पदवी घेतली तरी 85% स्टेट कोट्यामध्ये प्रवेश घेण्याची सन 2024 पासून सर्वांना संधी देण्याबाबत तातडीने कारवाई करण्यात यावी अशा अतिशय महत्त्वाच्या व सार्वजनिक विषयावर मी या सभागृहामध्ये औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. कृपया त्याच्यावर कारवाई व्हावी ही विनंती.
श्री विलास.